मुंबईत भाजपला मोठा धक्का, एक मोठा नेता भाजपला सोडचिठ्ठी देतोय. बावनकुळे म्हणाले की, काँग्रेस रिकामी करा, सगळे काँग्रेस नेते भाजपमध्ये घेऊन या. त्यांना भाजपचं तिकीट देऊन निवडून आणण्याचं काम भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते करतील. भाजप पक्षात काँग्रेसचे एवढे नेते भरले आहेत की आता फक्त काँग्रेस प्लस भाजपची युतीच व्हायची बाकी आहे.
विचार करा शिवसैनिकांनो, आज शिवसेना ज्या परिस्थितीमध्ये उभी आहे त्याला कारणीभूत कोण आहेत? गद्दार, त्यांचा मोहरक्या, दाढीवाले तर नाही. शिवसैनिकांनो, या सगळ्या परिस्थितीला जर कारणीभूत कोणी असेल तर तो आहे कमळी, भारतीय जनता पक्ष. हे गद्दार सगळे नाममात्र, यांचा मोहरक्या नाममात्र, हे सगळे निमित्त मात्र. या सर्वांच्या पाठीशी जर कोणी असेल तर ती आहे कमळी. कमळी वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या भाषेतली, शिवसेनेच्या भाषेतली ही कमळी. या कमळीने हा सारा खेळ रचला शिवसैनिकांना. आता विचार करा, ज्यावेळेस नियती वसुलीला निघते, कर्म ज्यावेळेस वसुलीला निघतं, कारण हा कर्माचा फेरा आहे शिवसैनिकांना. या कमळीच्या प्रत्येक नेत्याला ज्याने ज्याने याच्यामध्ये अगदी खारीचा जरी वाटा उचललेला असेल, त्या प्रत्येक कमळीच्या नेत्याला या सगळ्याची सक्तीने वसुली करून द्यावी लागणार आहे. प्रत्येकाच्या बाबतीत हे घडणार आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या एका अशा खासदाराची करुण कहाणी मी तुम्हा सर्वांसमोर ठेवणार आहे. विशेषतः मुंबईच्या या करुण खासदाराची कहाणी तुम्हा सर्वांसमोर ठेवतोय. आता मुंबईतनं तसं पाहायला गेलं तर पूनम महाजन, कधी नाव ऐकण्यात येतंय तुमच्या कुठे? पूनम महाजन इथे आहेत, तिथे आहेत, पूनम महाजन कुठे चर्चेत आहेत? ही आहे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची खरी कहाणी. आज कोण आहे भारतीय जनता पक्षामध्ये? यांच्या स्वतःची माणसं कोण आहेत बरं? यांची स्वतःची जुनी माणसं कोण आहेत? विचार करा, आज प्रमोदजी महाजन जे या भारतीय जनता पक्षाचे कोर मेंबर, फाउंडिंग मेंबर, आज प्रमोदजी महाजनांच्या कन्या पूनम महाजन, पूनम प्रमोद महाजन यांना सुद्धा अगदी असं कढीपत्त्यासारखं बाजूला काढून टाकलं. कुठेही नाहीत त्या, कशातही नाहीत. भारतीय जनता पक्षाच्या कशा अगदी म्हणजे मला तर वाटतं ते मागे युवामध्ये कुठल्या तरी एका पदावर, त्याही पदावर आता नाहीत. खासदारकी तर दूरच राहिली. विचार करा, ते काल परवा आलेले उज्ज्वल निकम यांच्यासाठी यांच्या खासदारक्यांवर स्वाहा झालं. आज पूनम महाजन दिसत नाहीत आणि त्याचबरोबर गोपाळ शेट्टी कुठे दिसतायत तुम्हाला? नंतर मी गोपाळ शेट्टींना शोधायचा प्रयत्न केला तर माझं नशीब चांगलं की त्यांचं नशीब खराब, पण एक व्हिडिओ मला अगदी कालचाच आणि आजचा सुद्धा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला. यामध्ये गोपाळ शेट्टींचं ऑफिस सुद्धा तोडणार आहेत. बघा बरं का, कशा प्रकारे यूज आणि थ्रो ही भारतीय जनता पक्षाची पॉलिसी आहे. या गोपाळ शेट्टींचं ऑफिस सुद्धा तोडणार आहे आणि एकाच दिवसात, एकाच रात्री ते सारं तोडलं जातं.
म्हणजे गोपाळ शेट्टीच्या माणसांना जर अशा प्रकारे आता हा त्रास, म्हणजे विचार करा ना, मला खरं तर नवल वाटतं. आज मी सॅल्यूट करतो त्या साऱ्या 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 शिवसैनिकांना, जे शिवसैनिक आपले धंदे अगदी रस्त्यावरच्या लहान सहान वडापावची गाडी जरी असेल ती सुद्धा या दळभद्री राजकारण्यांनी उचलून तोडलेले आहेत. म्हणजे शिवसेनेला नामोहरण करण्याचा एकही त्यांनी प्रयत्न सोडलेला नाही. आज त्यांच्या स्वतःच्या माजी खासदाराच्या बाबतीत जर असं करू शकतात तर ही माणसं इतरांच्या बाबतीत काय काय करत असतील याचं एक चांगलं उदाहरण तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. आज ज्यावेळेस गोपाळ शेट्टींचा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवेल, यात गोपाळ शेट्टी स्पष्टपणे म्हणतात की मी आता भारतीय जनता पक्षापासून अलिप्त होणार आहे. आज जवळपास 35-40 वर्ष आयुष्याची या भारतीय जनता पक्षाला दिल्यानंतर आज आमच्यासारख्या माणसांच्या बाबतीत त्यांना सुद्धा बाबासाहेबांचं संविधान आठवलं की हे जे काही घडतंय हे बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात घडतंय. एकदा पहा,
कोर्टात सुनावणी होण्याच्या अगोदरच सकाळीच तोडकाम सुरू केलं, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि म्हणून मी माझ्या राजकीय जीवनातला सर्वात मोठा आता निर्णय फेस लाईव्ह करून इथे आलोय. मी आता ह्यासाठी उतरतोय कारण मी उतरल्यानंतर लोकशाही संपून जाईल. मी भारतीय जनता पक्षाच्या सर्व गतिविधीपासून दूर होतो. आता मी एकटा पडलोय, पक्षाचे पदाधिकारी कोणी येत नाही. मी हे उघड सांगतो, येत नाही. हे घातक आहे. किती लोक नगरसेवक होणार आहेत, किती लोक आमदार होणार आहेत, मोजके लोक ना. बाकी पक्षात भरपूर मोठे कार्यकर्ते आहेत आणि एक सर्व कार्यकर्ते लोकांसाठी काम करतात. तर माझं असं मत आहे की त्यांनी उघड येऊन अशा प्रकारच्या कामात स्वतःचा सहभाग दर्शवायला पाहिजे. असं घाबरून नाही चालणार, असं घाबरून नाही चालणार. आणि मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, माझ्याबरोबर कोणी येऊ नका आणि मला आवश्यकताही नाही आहे, मला कुठे काय मारामारी नाही करायची आहे.
आज गोपाळ शेट्टींसारखा एक माजी खासदार, कित्येक वर्ष खासदार राहिलेला हा माणूस ज्यावेळेस याच्या बाबतीत हे सारे प्रसंग घडतात त्यावेळेस खरंच वाटतं, म्हणजे बघा ना, नाथाभाऊ असतील या पूनम महाजन असतील, अनेक अनेक नेते आहेत. म्हणजे ही फक्त काही प्रातिनिधिक उदाहरणं आहेत, स्थानिक स्तरावर अशी अनेक नावं आहेत. ही अवस्था आहे भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक स्थानिक स्तरावरच्या कार्यकर्त्यांची. आज तुम्ही बघा ना, काल परवाच ते मला वाटतं 52, काय त्यांचं नाव, कुळे 52, कुळे 52, ते वेस्ट इंडिजच्या एखाद्या खेळाडूसारखे दिसतात, मला माहित नाही कोण ते नेते. या भाजपच्या ह्या नेत्याचं एक स्टेटमेंट माझ्या कानावर पडलं की काँग्रेस रिकामी करा आणि काँग्रेसमधून लोक येत असतील तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका आणि असा विचार करू नका की तुमचं काय होणार, तुमचा आम्ही बंदोबस्त करू. कसा तो असा, तुमचा आम्ही बंदोबस्त करतो, बुलडोझर लावतो तुमच्यासाठी. आता हा व्हिडिओ पहा एकदा ह्या बावनकुळेंचा. मग नेमकी काँग्रेस आहे काय बरं? म्हणजे काँग्रेसला शिव्या घालायच्या, काँग्रेसची माणसं, काँग्रेसला सोबत घेतलं, काँग्रेसला मांडीवर घेतलं, सोनिया सेना, काँग्रेसची हात मिळवणी, काय काय ते आभूषण, काय काय ते अलंकारिक भाषा वापरतात हे लोक. मग ही काँग्रेसची माणसं जेव्हा आपल्या उरावर चढवून घेतात त्यावेळेस काय, म्हणजे अशोक, मी तुम्हाला एक लिस्टच दाखवेल. सर्वप्रथम तुम्ही या बावनकुळेचं हे स्टेटमेंट पहा, त्यापुढे मी तुम्हाला एक लिस्ट दाखवतो.
संग्राम.
फोटोसारखे जेवढे काही दिसतील तुम्हाला तेवढे घेऊन या पार्टी. आता काँग्रेस खाली करू नका. माझं काय होईल त्याला अर्थ, तुम्ही तुमची चिंता नको करा, तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करू नका. काँग्रेस पार्टी टार्गेट करा. काँग्रेस पार्टी जेवढी तुम्ही कमी कराल तेवढा तुमचा राजकीय फायदा आहे. आणि तुम्ही हे काय काळजी करता की ते आलं तर माझं काय होईल? तुमच्याकडे देवेंद्र आहे, मी आहे, मुरली अण्णा मोड बसले आहे, आम्ही सारं बसले आहे, आम्ही तुम्हाला नाही दिलं त्याला नाही देणार. भाजपा जेव्हा तिकीट देतं तेव्हा भारतीय जनता पार्टी हे आपल्या कार्यकर्त्या पहिले विचार करतं, नंतर बाकी कार्यकर्ते.
बावनकुळेंच्या ह्या स्टेटमेंटमध्ये आपल्याच कार्यकर्त्यांना सांगतायत, तुम्ही व्यथित होऊ नका, तुमचा अधिकार हा पहिला, तुमचा अधिकार पहिला बाहेर निघण्याचा, तुम्हाला सगळ्यात प्रथम आम्ही पहिला अधिकार देऊ, लात मारून बाहेर घालवू. आता बघा ना, म्हणजे एक जर तुम्हाला छोटी लिस्ट, अगदी अगदी छोटी लिस्ट, म्हणजे याच्यात सगळे नेते नाहीत, मी म्हणजे 1% सुद्धा याच्यात हे नेत्यांचा समावेश नाही, तरी सुद्धा 1% ह्या नेत्यांची यादी बघा ना केवढी मोठी, तुम्हाला सुद्धा धाप लागेल.
त्यात नारायण राणे, नितेश राणे, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, बबनराव पाचपुते, धनंजय महाडिक, उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, संजय काका पाटील, जयकुमार गोरे, कालिदास कोळंबकर, राणा जगजित सिंग पाटील, गणेश नाईक, काशीराम पावरा, गोपालदास अग्रवाल, रवी शेठ पाटील, विजयकुमार गावित, अशोक चव्हाण, आशिष देशमुख, अमर राजूरकर, कृपाशंकर सिंग, प्रशांत बम, प्रशांत ठाकूर, राहुल नार्वेकर, निरंजन डावखरे, राजेंद्र गावित, अभिजित पाटील, राहुल कुल, रत्नाकर गुट्टे, भास्करराव खतगावकर, गोपीचंद पडळकर, संग्राम थोपटे, वैभव पिचड, अमल महाडिक, समरजित घाटगे आणि मंदा म्हात्रे.
एवढी मोठी यादी, पण तरी सुद्धा ही यादी 100%तला 1% सुद्धा नाही. जर ही यादी पूर्णपणे वाचायची झाली तर जवळपास तासभर जाईल. एवढे नेते, अगदी स्थानिक स्थानिक पातळीवरचे जरी नेते काढले ना, म्हणजे मी देश पातळीचं म्हणत नाही बरं का, फक्त महाराष्ट्राचं म्हणतोय, तासभर लागेल ही यादी वाचून दाखवायला. बरं, हे बावनकुळे काय म्हणतात की या काँग्रेसच्या नेत्यांचं आमच्याकडे स्वागत आहे. स्वागत आहे, मग अख्खी काँग्रेसच घ्या, संपूर्ण काँग्रेसचीच हात मिळवणी करा, काँग्रेसची युतीच करून टाका. म्हणजे माणसं समजा आली आणि काँग्रेस समजा शून्य झाली, रिकामी, मग झालं काय, काँग्रेस बाकी राहिली, मग काँग्रेसच तुमच्या सोबत घ्या. माणसं आली म्हणजेच काँग्रेस आली. शेवटी स्थावर मालमत्ता म्हणजे पक्ष नसतो, शेवटी विचारधारा, माणसं, नेते हाच पक्ष असतो. मग झाली ना काँग्रेस तुमच्या सोबत आली. मग जे आम्हाला शहाणपणा शिकवतात हे कुळे बावन्नांसारखे, यांना जर हा प्रश्न विचारला, आता काँग्रेस तुमच्या मांडीवर बसली, अशोक चव्हाण पवित्र झालेले आहेत, विखे पाटील पवित्र झालेले आहेत, आज फक्त शिवसेनेशी लढण्यासाठी, शिवसेनेच्या विरोधात एक अशी ताकद तयार करण्यासाठी, कृत्रिम ताकद तयार करण्यासाठी, कारण ताकद ह्यांच्यामध्ये नाही, उद्धव ठाकरेंशी लढण्याची ताकद ह्यांच्यामध्ये नाही, एक कृत्रिम फुगवटा तयार करायचा, यांना स्वतःमध्ये, यांचा स्वतःमध्ये विश्वास नाही, स्वतःच्या मनाचा ह्यांच्यामध्ये आत्मविश्वास नाही, त्यामुळे इकडून तिकडून इकडून तिकडून इकडून तिकडून शिवसेनेवर बोलण्यासाठी माणसं तयार ठेवायची. स्वतःचा यांचा कोण कार्यकर्ता आहे मला सांगा जरा, जो शिवसेनेशी लढतो, शिवसेनेशी भिडतो. ही आयात झालेली माणसं आणि एकेकाळी शिवसेनेमध्ये असलेली माणसं यांनाच उभं केलं जातं. सांगायचंय फक्त एवढं शिवसैनिकांनो, आज गोपाळ शेट्टींचे असेल, आज पूनम महाजनांचे असेल, या सगळ्यांच्या ह्या अवस्था अशाच आहेत. असे अनेक नेते आहेत यांच्याकडे. बरं, आतमध्येही काही पदावर असले नेते यांची उठता लात आणि बसता बुक्की अशी अवस्था आहे. आणि भाजपचं सध्या झालंय कसं, या नेत्यांना भाजप सोडता येत नाही, कारण झालंय कसं की सध्या समोर दिसायला विरोधी पक्ष तितका मजबूत नाही, केंद्रामध्ये यांची सत्ता सध्या जावं तर प्रत्येक जणच त्या अशा परिस्थितीत जाणारा प्रत्येक जणच तो उन्मेष पाटलासारखा नसतो. जे जळगावचे आपले खासदार, भाजपचे माजी खासदार ज्यांनी पक्ष सोडला होता, प्रत्येक जणच तेवढी आयुष्यामध्ये रिस्क घेत नाही, कारण आजच्या घडीला रिस्क घेणं हे बहुतेक सर्वांनी सोडूनच दिलेलं आहे. लढवय्या बाणा दाखवणं, लढणं हे सर्वांनी सोडूनच दिलेलं आहे. या प्रस्थापितांच्या विरोधात लढणं हे आता जणू काही एक दुर्मिळ चित्रच झालेलं आहे. तुम्ही आम्ही लढतो आहोत, आपण सर्व गोष्टींवर स्वाहा केलेला आहे, आपण सरपे कफन बांधतो आणि उद्याचा मुक्काम जर आमचा त्या बिहाइंड the बार झाला तर नवल वाटायला नको, उद्याचा आमचा मुक्काम हा तुरुंगांमध्ये झाला तर नवल वाटायला नको. ज्या दिवशी तुम्हाला आमचे व्हिडिओ येणं बंद होईल त्या दिवशी समजायचं साहेब गेले तुरुंगवारीमध्ये. असं असो जे काही असेल ते, आम्हाला त्या दिवशी जराही गम नाही. शेवटपर्यंत लढत राहणार, शेवटपर्यंत ह्यांच्या विरोधात बोलत राहणार आणि जे सत्य आहे ते मांडत राहणार. आता ते घ्यायचं किती, नाही घ्यायचं किती, तुम्हाला पटतंय किती, हे तुमच्यावर अवलंबून राहिलं. मी माझा विचार कुणावर थोपवत नाही, पण जे आहे ते तुमच्या सर्वांसमोर ठेवायचा नक्कीच प्रयत्न करतो.